राम राम मंडळी. अहो, तुम्ही कल हो ना हो पिक्चर बघितलाय काय? तर त्यामधला ह्यो Brooklyn Bridge. म्हणजे शाहरुख खानने की नाही इथं जाऊन जे शूटिंग केलंय तेव्हापासून इंडियन इथं जातात आणि भसाभसा रील करतात, गाणं लावतात आणि मस्त डान्स करत बसतात. तर मेन म्हणजे आम्ही पहिला सिटी टूर केली आणि मग निघालो ब्रुकलिन ब्रिजकडे. तर कसं आहे माहिती काय, एका दोन्ही साईडनं आपल्या गाड्या जातात आणि मध्ये हा ब्रिज आहे. तर 1883 साली बांधलेला हा ब्रिज आहे. अजून पण एकदम खडखडीत आहे, काही बी झालेलं नाही त्याला, म्हणजे 6 पट मजबूत त्यांनी बनवून ठेवलाय. तर मध्ये गेलं की नाही ह्या कडेसनं त्या कडेसपर्यंत सगळा असा आपला हा मस्त असा ब्रिज दिसतोय आणि खालून अशी मस्त नदी वाहत जाते. तर त्या काळी कसं झालं माहिती काय, तर लोकांना ये जा करायला, वस्तू ये जा करायला, त्यामुळे कसं आहे त्यावेळेला अडचणी व्हायच्या, त्याच्यामुळे ह्यो ब्रिज त्यांनी त्यावेळी बांधून ठेवलेला आहे आणि लोकांना वॉक करण्यासाठी, सायकल चालवण्यासाठी हा ब्रिज मोकळा करून ठेवलेला आहे. तर ब्रिज बघून झालं की खाली आलं की असं गाडं विडं लावलेलं असतं. तर ते गाडं आपल्या काय कामाचं नसतात, आपण काय त्यातलं काय खात नाही, त्यामुळे आपण काय तिकडे गेलो नाही. आणि मेन म्हणजे हे बघा, या वस्तू अशा विकायला कमी दरामध्ये ठेवलेल्या असतात. शॉपमध्ये गेलासा की लई पैसे घेतात, त्यामुळे लोक इथं भरमसाठ सगळी घेत होती. आणि सबवेमध्ये गेले की नाही असं काहीतरी कोणीतरी पैसे मागण्यासाठी डान्स बिन्स काहीतरी करत असते. तर अशी आमची ब्रुकलिन ब्रिजची ट्रिप झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सबवेमध्ये चढायच्या आधी पहिला तिकीट काढायला लागते, नाहीतर एंट्री अजिबात नसत्या. त्यामुळे एंट्री घेण्यासाठी तिकीट काढलं आणि मस्त असं ट्रेनमध्ये बसून आम्ही घरला.